अहिल्यानगर तालुका राहुरी या ठिकाणी विश्वशांती सेवाभावी संस्था संचलित महात्मा फुले बालगृह ब्राह्मणी या संस्थेमध्ये छत्रपती शिवाजी महाराजांची जयंती साजरी करण्यात आली. समाजातील सर्व घटकांना बरोबर घेत सर्वांच्या प्रगतीसाठी कार्य करणारे, त्याचबरोबर लोकशाहीला पाया घालून संपूर्ण जगाला सर्व धर्म समभावाची शिकवण देणारे महाराष्ट्राचे आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज हे जगाचं प्रेरणास्थान असल्याचं अभिवादन यावेळेस करण्यात आलं. छत्रपती शिवाजी महाराजांच्या प्रतिमांचं पूजन करण्यात आलं. छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याला पुष्पहार अर्पण करून बालगृहामधले विद्यार्थ्यांनी अभिवादन केलं. यावेळी उपस्थित लोकनियुक्त सरपंच सुवर्णा सुरेश दादा बनकर, उपसरपंच सूर्यभान रामभाऊ मोकाटे, संस्थापक अध्यक्ष सर्जेराव शेखर, सचिव विजय गायकवाड, मोहन भीमराव सावंत, विजय सूर्यभान गायकवाड हे उपस्थित होते.
छत्रपती शिवाजी महाराज की जय! भवानी, हर हर महादेव!
जय भवानी, जय भवानी.
आज आपल्या विश्वशांती सेवाभावी संस्था संचलित महात्मा फुले बालगृहामध्ये शिवजयंती साजरी करण्यात आलेली आहे. त्यानिमित्त आपणा सर्वांना शिवजयंतीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा.